झालेल्या निवडणुकीनंतर आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी जमला. खऱ्या अर्थानं बघितलं तर निवडणूक लढणं, ती जिंकणं जेवढं सोपं आहे तेवढं ते 5 वर्ष त्या निवडणूक जिंकून आल्यानंतर लोकांच्या प्रश्नात, लोकांच्या सुखदुःखात आणि लोकांच्या प्रशासकीय कामकाजात आणि लोकांना विकासात्मक कामात न्याय देण्यासाठी त्या ठिकाणी कटिबद्ध राहणं आणि 5 वर्ष सातत्याने काम करणं हे फार कठीण आहे. म्हणजे आता आमदारांनी 10 वर्ष जे लिहिले पेललं, आमदारांनी 10 वर्ष ते काम केलं. तुम्ही या ठिकाणी सर्व आमदारांच्या कामाबद्दल तुम्हाला माहिती आहे. झालेली निवडणूक ही कामावर झाली का, विकास कामावर झाली का, झालेली निवडणूक खरोखरच मेरिटवर झाली का, झालेल्या निवडणुकीचे मुद्दे हे जनतेच्या विकासाचे होते का, जनतेच्या भल्याचे होते का, आणि झालेली निवडणूक एका प्रचंड ताकदीसमोर, आर्थिक ताकदीसमोर आपण ज्या पद्धतीने उभे राहिलो त्या पद्धतीने आपण त्यांच्याशी लढलो. खऱ्या अर्थानं 26,000चं लीड जे समोरचा पक्ष सांगत होता की आम्ही 40,000च्या लीडने येऊ आणि ते लीड अवघ्या 8,000वर येऊन राहिलं, म्हणजे ते 5,000च्या लीडवर आणलं. असे आणणारे कार्यकर्ते आज आपल्या समोर बसलेले आहेत. खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो की आज ज्यावेळी पराभवानंतर आपल्या मनात एक खळबळ चालू होते की या पराभवानंतर काय, तर मी सांगेन, मी ज्या आमदारांच्या बाजूला बसलोय, लोकप्रतिनिधीच्या बाजूला बसलोय, तो लोकप्रतिनिधी प्रशासनात हुशार असलेला लोकप्रतिनिधी आहे, सर्व विकास कामात हुशार असलेला लोकप्रतिनिधी आहे. खाचन खळगे या विकासाचे, या प्रशासकीय बाबीतले त्यांना माहिती आहे. तर मी तुम्हाला खऱ्या अर्थानं सांगतो की असे माहिती असलेल्या लोकप्रतिनिधीला सत्तेची किंवा पदाची गरज नसते. तो जी प्रशासनाची माहिती ठेवतो तो कुठेही कुठेही प्रशासनावर अंकुश या जिल्हा लेवलला, या महाराष्ट्रात ठेवू शकतो, असं नेतृत्व आपल्या बरोबर आहे. याचा आधी तुम्ही पूर्ण विचार करा, कारण सध्या घरात असलेल्या आमच्या आईशी पण मी चर्चा करतो, त्यावेळी आईला सांगतो की ज्यावेळी आपल्या बरोबर असा लोकप्रतिनिधी असतो तेव्हा पराजय, हार किंवा ही आपल्याकडे शोभत नाही. आणि अशा लोकप्रतिनिधी काम करत असताना सामान्यांच्या प्रश्नात आपण उभं राहिलं पाहिजे. आज जी निवडणूक झाली आणि या निवडणुकीनंतर पुढची निवडणूक आपल्याला लढायची आहे. आज आपण विरोधी पक्षात आहोत, आज आपण विरोधात आहोत आणि खऱ्या अर्थानं विरोधात शिवसेना ही विरोधातच शोभते, हा खरा शिवसेनेचा गुणधर्म आहे. आणि या विरोधात आज शिवसेना जर गावागावातल्या प्रश्नांवर आज तुम्ही उभे राहा, लोकांच्या समस्येत उभे राहा, गावातल्या प्रश्नांवर त्या ठिकाणी आवाज उठवा, लोकांच्या बाजूने उभे राहा, उद्याची सकाळ ही आपली असेल, उद्याचा विजय हा आपला निश्चित या ठिकाणी असेल असं मला वाटतं. जबाबदारी ही फार मोठी आहे, पण खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो की ही जबाबदारी पेलत असताना खऱ्या अर्थानं या ठिकाणी या जबाबदारीला उद्या गेल्या पुढच्या 5 वर्षात आपल्याला खऱ्या अर्थाने या ठिकाणी वेळ द्यायचा आहे, खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी काम करायचं आहे, जनसामान्य जाऊन काम करायचं आहे. असं काम करत असताना थोडा त्रास होईल, आमिष येतील, वर्दळं येतील, तुमच्यावर वेगवेगळ्या प्रकारे तुमच्यावर कारवाई करण्याची पण वेळ येईल. पण खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो की या ठिकाणी आमदार सक्षम आहे. जर आमच्यावर एक कारवाई होईल तर आपण 5 कारवाई समोरच्यांवर करू, एवढी ताकद आमच्यामध्ये आहे. आज आमच्याकडे अनेक व्यावसायिक आहेत, म्हणतात माझे उद्योगधंदे आहेत, तर आमच्यात एवढी कॅपॅसिटी आहे. जर आमच्या कार्यकर्त्यात एखादा वाळूचा डंपर धरला तर आम्ही त्यांचे 10 डंपर धरण्याची ताकद ठेवतो. त्यामुळे दांडगाई किंवा कोणा दादागिरी याच्यात करू नका, कारण यात अनेक आता दिवस गेलेले आहेत. आज तुम्ही बघत असाल की आरेला कार्य करणारे लहान लहान मुलं, लहान लहान कार्यकर्ते आज आपल्याकडे आहेत. आणि मधल्या काळात तुम्ही बघितलं असेल की आपल्या कार्यकर्त्यांनी भल्या भल्या त्यांच्या कार्यकर्त्यांना काय आपले रंग दाखवले. त्यामुळे खऱ्या अर्थाने होणारी निवडणूक ही मेरिटवर झालेली नाही. अनेक धर्मांध शक्ती अनेक गोष्टींवर या ठिकाणी निवडणुकीत करण्यात आल्या आणि मला असं वाटतं हा मला पराजय हा आपला वाटत नाही. खऱ्या अर्थानं आपण जिंकलो ही निवडणूक, कारण या निवडणुकीत शत्रूने मान्य केलेलं आहे की आम्ही जी लढाई केली ही लढाई आम्हाला वाटत नव्हती अशी होईल. आणि खऱ्या अर्थानं या निवडणुकीत आमदारांनी लावलेली प्रक्रिया किंवा यंत्रणा ही खरोखरच तुम्ही सगळ्यांनी अभ्यास करा. आमदारांनी ज्या पद्धतीने 26,000च्या खासदारकीच्या लीड नंतर या मतदारसंघात 70,000 लीड नंतर या मतदारसंघाची यंत्रणा लावली, मी आमदारांना या ठिकाणी मला अभिमान आहे की जी यंत्रणा आमदार लावली ती बघून मी पण आश्चर्यचकित झालो आणि मला पण अभिमान आहे की अशा यंत्रणेत काम करून आपण भले हरलो असू, पण या यंत्रणेत काम केल्यानंतर खऱ्या अर्थानं आपण केलेली लढाई ही आपल्याला आवडलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो की आताची भविष्यातली जी काही निवडणूक आहेत, छोट्या असतील मोठ्या असतील, त्या ठिकाणी कार्यकर्ते डळमळून जाण्याची गरज नाही. पाठ दाखवून हरण्यापेक्षा लढून हरणं आपल्याला फार वाईट वाटणार नाही. लढून हरू, लढून जिंकू, पण पाठ दाखवायची नाही, हे मी कार्यकर्त्यांना या ठिकाणी सांगतो.
सभेत आहे, सभेत आहे.
कारण हेच कार्यकर्ते जे आहेत ज्यांनी आमदारांना दोनदा 10 वर्ष या ठिकाणी आमदार केलं ते हेच कार्यकर्ते आहेत.
हां, बोला. हो, सभेत आहे, सभेत आहे.
या ठिकाणी आमदारांना या जिल्ह्यात पालकमंत्री शिवसेनेत झाला त्याला पालकमंत्री करणारे हेच कार्यकर्ते आहेत.
मीटिंगमध्ये आहे, मीटिंगमध्ये. होय.
या जिल्ह्यातले मंत्री झाले शिवसेनेच्या जीवावर, त्याला मंत्री करणारे या जिल्ह्यातले कार्यकर्ते आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यात आपल्या कुठे कमीपणा नाही, कार्यकर्त्यात त्यांच्या कार्यात कुठे कसूर झालेली नाही. ही निवडणूक ज्या ज्या वॉर्डाने गेली त्या त्या वॉर्डात अनेक फेरबदल झाले आणि त्याच्यात थोडंसं आपलं कुठेतरी कमी जास्त आपण झालो असू, पण मला वाटतं की त्यांच्या अपेक्षेने ज्या प्रक्रियेत आपण ज्या पद्धतीने ही निवडणूक आज लढलो ती निवडणूक खरोखरच इतिहासात याची नोंद राहील. कारण ज्या ज्या इतिहास काळात लढाया झाल्या त्या त्या लढायांमध्ये जो राजा लढला, भले तो हरला, पण त्या राजाची पण इतिहासात नोंद आहे, संभाजी राजांची पण इतिहासात नोंद आहे. त्याच्यामुळे आपली लढाई ही इतिहासात नोंद ठेवणारी आहे आणि भविष्यात समोरचे लोक घाबरलेले आहेत. खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो, आता निवडणूक झाल्यानंतर समोरील विजयी उमेदवार धड या आपल्या मतदारसंघात आलेला नाही.
पण आज आमदार या ठिकाणी मिटिंग घ्यायला येतात म्हटल्यानंतर रात्री लोक बॅनर लावत होती, म्हणजे 2 दिवसांनी तो उमेदवार इकडे येईल हे निश्चित झालेलं आहे. म्हणजे लक्षात ठेवा, प्रत्येक उमेदवार हा प्रामाणिक असतो असं नाही. आज आमदार प्रामाणिकतेने आज आपल्याकडे आले, आपल्याशी बोलतात, आपल्या चर्चा करतायत, पण समोरचा उमेदवार आज मी किती पैसे खर्च केले आहेत त्याच्यामुळे एवढ्यात काही मी कार्यक्रम घेणार नाही. आज कोणतरी 31 डिसेंबर फेस्टिवल घ्या म्हणून सांगायला गेले, ते म्हणाले आज 30-35 कोटी माझे खर्च झाले आणि मी फेस्टिवल आता उद्या घेऊ शकत नाही, मार्च एप्रिल नंतर बघू. म्हणजे ह्या गोष्टी सुरू झालेल्या आहेत. कार्यकर्त्यांवर नाराजी आहे. ज्या ताकदीनं कार्यकर्त्यांना त्यांनी आर्थिक ताकद दिली, कार्यकर्त्यांना हवं ते दिलं, परंतु आज हे मताधिक्य मिळालं नाही म्हणून समोरचा उमेदवार त्यांच्या कार्यकर्त्यांवर नाराज आहे. आज कार्यकर्त्यांना आपल्या जवळ घेत नाही, आपल्याला भेटायचं नाही म्हणून सांगतोय. अशा पद्धतीचं काम आतापासूनच सुरू झालेलं आहे. तर तुम्हाला हे सांगण्याची गरज आहे, कारण आज काय होत आहे, आपल्याकडे चर्चा केली जाते की आज हे लोक यांना भेटायला गेले, ते नगरसेवक त्यांना भेटायला गेले, अशा खोट्या अफवा समोरचे पसरवत आहेत. पण खऱ्या अर्थानं त्यांना त्यांच्या दारावर जाणं कार्यकर्त्यांना कठीण झालेलं आहे, कारण त्यांच्या मतदारसंघात त्यांच्या बूथवर आज ते कार्यकर्ते त्याला हवं ते लीड देऊ शकले नाहीत, हवं ते मार्जिन देऊ शकले नाहीत, अशी परिस्थिती त्या कार्यकर्त्यांची आहे. त्याच्यामुळे भविष्यात तुम्ही लक्षात ठेवा की समोरच्या उमेदवाराची किती कॅपॅसिटी आहे, समोरचा उमेदवार किती जनतेत काम करू शकतो. तुम्ही बघताय, आमदारांना मी बघितलेलं की आमदार मुंबईवरून आले आणि कधी दुसऱ्या दिवशी आराम केला असं मी माझ्या तरी बघण्यात आलेलं नाही. आमदार सातत्याने आले तर आले, यायच्या आदल्या दिवशी त्या ठिकाणी आमदारांचा दौरा असायचा, सारख्या लोकांकडे सारखे संबंध त्या ठिकाणी मिटिंगा लागायच्या, दौरा डिक्लेअर व्हायचा. असं काम करणं सोपं नाहीये. आणि मला असं वाटतं की आमदारांनी ज्या उंचीवर हे राजकारण नेऊन ठेवलं, या जिल्ह्या या कुडाळ मालवण मतदारसंघाचं राजकारण ज्या उंचीवर नेऊन ठेवलंय आणि ज्या संपर्काने ठेवलंय तो संपर्क साध्या कुठच्याही उमेदवाराला ठेवणं शक्य नाही. आणि हे तुम्हाला येत्या 1 वर्षात समजेल की काय काय परिणाम या गोष्टीचे होणार आहेत आणि तुम्हाला चर्चा ऐकायला येतील की काय काय गोष्टी आता त्या ठिकाणी घडत आहेत. तर तुम्ही निश्चिंत राहा, भविष्यातली निवडणूक आपण जिंकू. उद्या नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समित्या असतील, त्या ताकदीने आपण निवडणुका जिंकू. आपण आतापासून तयारी केली पाहिजे, आतापासून आपण लोकांना ऍक्सेप्ट केलं पाहिजे की आपण कुठच्या पद्धतीचा उमेदवार दिला पाहिजे. अशा पद्धतीचं काम या मतदारसंघात आपण करू. आणि मला भविष्यात वाटतं की या जिल्हा परिषदेच्या निवडणुका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीची दखल हा विरोधी पक्ष भविष्यात घेईल याची मी या ठिकाणी खात्री बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.